सोलापुरातील चिंचोली M I D C मधील केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. या कंपनीत काही कामगार अडकले असल्याची प्राथमिक माहिती मिळते. आग प्रचंड मोठी असल्यानं कंपनीत जायला नागरिकांना मज्जाव करण्यात आलाय. तर कंपनीतून मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज येत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापुरातील चिंचोली एम I D सीतील एका कंपनीला भीषण आग लागल्याचं आपण पाहतोय. झी चोवीस तासवर आम्ही हे दृश्य आपल्याला दाखवतोय. खरं तर चिंचोळी एम I D सीमध्ये ही मोठी कंपनी आहे आणि केमिकलची कंपनी आहे आणि गेल्या तासाभरापासून याला भीषण आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो जवळपास लांब लांबपर्यंत ह्याचा जो धूर आहे तो पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या एक तासाभरापासून ही आग विझवण्यासाठी शर्थीचे खरं तर प्रयत्न सुरू आहेत. सोलापूर शहर असेल, मोहोळ तालुका असेल आणि आसपासच्या तालुक्यातून अग्निशामक दलाची यंत्रणा देखील या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेली आहे. मात्र ही आग अद्यापपर्यंत आटोक्यात आलेली नाही. जवळपास गेल्या एक तासापेक्षा अधिक काळापासून या ठिकाणी ही आग ही मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आत या या कारखान्यामध्ये काही जण अडकल्याची देखील प्राथमिक माहिती ही समोर येते. मात्र अद्याप किती माणसं आहेत आणि कशा पद्धतीचं नुकसान आहे हे समोर आलेलं नाही. पण आपण झी चोवीस तासवर पाहू शकतो कशा पद्धतीने ही आग आता भडकताना दिसते. जवळपास आतापर्यंत दहापेक्षा अधिक अग्निशामक दलाच्या ज्या गाड्या आहेत या ठिकाणी झालेल्या आहेत. अग्निशामक दल जी यंत्रणा आहे ती कार्यान्वित झालेली आहे. त्याच पद्धतीने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा देखील बंदोबस्त लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण पाहतोय सोलापूर शहर परिसरातून तसेच आसपासच्या परिसरातून या ठिकाणी खाजगी वाहनं असतील किंवा अग्निशामक दलाची यंत्रणा असतील त्यांच्या वतीनं पाणी आणून या ठिकाणी आग विझवण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. कॅमेरामॅन तौसिफ शेखसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.